श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. हे स्वामी राया, तुम्हाला एकच सांगावंसं वाटतंय, जोडून या कर चरणी ठेवी याला माथा, जोडून या कर स्वामी चरणी ठेवी याला माथा, परी स्वामी विनंती माझी सद्गुरुनाथा, परी स्वामी विनंती माझी सद्गुरुनाथा नाथा. स्वामी भक्तो, आज स्वामी हसतात, स्वामी बोलतात, स्वामी हसतात, स्वामी आणि स्वामी बोलतात. आपली भक्ती खरी असेल तर स्वामी सदैव आपल्यावर कृपा करतात, स्वामी सदैव आपल्यावर कृपाच करतात. तर स्वामी भक्तो, स्वामी कृपेचा अनुभव तुम्हाला आलेलाच असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण जो भक्त स्वामींच्या सातत्याने नाम जपतो त्याला स्वामी महाराजांची प्रचिती ही येते म्हणजे येतेच. समजा एखाद्या भक्ताने चुकूनही श्री स्वामी समर्थ असं नाव जरी ओठात घेतले ना, तरीही त्याची अर्धी कामे पुरी होतात. मग विचार करा, प्रत्येक कामामध्ये श्री स्वामी समर्थांना सहभागी करून घेतलं तर आपल्या जीवनाचा कायापलट होणार नाही का? तर तर स्वामी भक्तो, आपलं आयुष्य सुखाने आणि समाधाने जगण्यासाठी सुखाचा मागे फिरतो, ते न करता स्वामींमागे धावणे, स्वामींच्या मागे धावलो तर बाकीचे सुख आपल्यापर्यंत चालत येतील आणि मग आपल्या संसाराची तर प्रगती होणारच होणारच आहे, पण आपली आध्यात्मिक प्रगती देखील होणार आहे. तर असो, आजचा स्वामी संदेशही तुम्हाला स्वामींचे विचार प्रदान करणार आहे, त्यामुळे आजचा हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तांना सांगतात, अरे तू आमच्या ब आमचा भक्त आहे म्हणून तुझी जबाबदारी आमच्यावर असते, कारण आमचा भक्त अत्यंत श्रद्धा ठेवतो आणि आमचं सदैव नामस्मरण करतो, त्यांच्यापर्यंत आम्ही स्वतः जातो, म्हणून तू आमचा सेवेकरी झाला याचा अभिमान बाळगू नको, कारण तू आमचा सेवेकरी झाला तरीही ते आपोआप घडत नाही, ती आम्ही घडवून आणलेली ती एक प्रक्रिया आहे. अरे जेव्हा शिष्याची आध्यात्मिक प्रक्रिया पुरी होते तेव्हा खऱ्या अर्थाने हा गुरुच त्याच्या शोधात निघतो, त्याच्यापर्यंत जाऊनही पोहोचतो. जसं कमळ फुललं की मुंग्यांना आमंत्रण द्यायला लागत नाही, जसं कमळ फुललं की मुंग्यांना आमंत्रण द्यायला लागत नाही, पाणी शंभर अंश तापले तरी त्याची वाफ बनायला लागत बनायला लागत नाही, त्याची वाफ बनवायला लागत नाही. तसंच शिष्य जेव्हा भक्तिभाव परिपक्व होतो तेव्हा गुरुला जावंच लागतं आणि जेव्हा शिष्याची योग्यता शिष्याची योग्यता सिद्ध होते तेव्हा हा गुरु त्या शिष्याला नाकारू शकत नाही. म्हणून तुला सांगतोय, तुझी योग्यता योग्यता सिद्ध करत असताना तुझी विश्वासाची खरी खरी परीक्षा होत असते. म्हणून तुझ्या वाटेला काहीतरी दुःख आलंच खचून जाऊ नको. संघर्ष वाट्याला आला म्हणून मागे हटू नको. तू फक्त आमचा आमच्यावरचा विश्वास कमी पडू देऊ नको. अरे जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवतो, आमच्याकडे एक एक पाऊल टाकत आमच्यापर्यंत चालत येतो, तेव्हा साक्षात तुला तुझा हात आम्ही धरतो. त्या समस्यातून तुला, त्या संकटातून, त्या दुःखातून काढायचं कामही आम्हीच तुझ्यासाठी करत असतो. तू फक्त हे का कळण्यासाठी कळण्याची कुवत मात्र खऱ्या भक्ताला असायला लागते. आणि जो भक्त मनापासून आमच्यावर विश्वास ठेवतो त्या भक्ताचा विश्वासघात आम्ही कधीही होऊ देत नाही. अरे तुझ्या आजूबाजूला कितीही गोटावळा असू द्या असू दे, पण त्या गोटावळ्यात तुला गरज लागला लागल्यानंतर फळ पळ काढणारी आणि वाईट काळात तुला टोमणे मारणारे लोक भेटतातच ना. म्हणून तुला सांगतोय, जर तुझा तुला वाईट काळात कोणी साथ देणार असेल तर तर तुझा गुरु. कारण कारण ज्याच्यावर गुरुची कृपा होते तो प्रत्येक संकटावर मात करून करून पुन्हा उभा राहण्याची हिंमत ठेवतो आणि ही हिंमत त्याला त्याचा गुरुकडून प्रदान होते. आणि तुझा गुरु आम्ही आहोत. म्हणून तुला सांगतोय, गुरु कर. म्हणूनच ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला. पण ही गुरुची कृपा कशी होते ते तुला समजतच नाही. अरे आयुष्यात येणारे अनेक संकटे तुझ्या नकळत टळून जातात आणि ते संकट टळणं म्हणजे गुरुकृपा. वाहन चालवताना खाली पडता पडता तू स्वतःला सावरलं, ते सावरणे हात म्हण सावरलेले हात म्हणजे गुरुकृपा. एक वेळ जेवणाचे वांदे असताना दोन वेळचं अन्न तुला पोटभर मिळत म्हणजे गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पे पेलण्याची ताकद तुझ्यामध्ये येते ना, ती म्हणजे गुरुकृपा. आणि सर्व संपलेले असताना पुन्हा एकदा तुझ्यामध्ये जिद्द निर्माण होते, नवीन काहीतरी करून दाखवण्याची जिद्द म्हणजे गुरुकृपा. अरे आयुष्याच्या प्रत्येक वळणावर अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा मार्ग म्हणजे गुरुकृपा. तुला तुझ्या गुरुची ओढ लागते, भेटण्याची इच्छा प्राप्त होते म्हणजे देखील गुरुचीच कृपा. अर्थात आमचीच कृपा, स्वामी माऊलीचीच कृपा. म्हणून तुला सांगतोय, तू घाबरू नको, तू भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे.
स्वामी भक्त स्वामी भक्तो, आजचा हा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल. छान असा हा संदेश होता आणि गुरुपौर्णिमा निमित्त अजून आपल्याला काय हवं, आपल्या आपल्यावर गुरुची कृपा कशी होते हे समजतच नाही. या व्हिडिओचा च्या माध्यमातून आपल्याला समज समजतं समल समजलंच असेल. जेव्हा संकटातून आपल्याला मार्ग सापडत नाही, जेव्हा जवळ कोणाचाही कोणाच्याही मदतीचा हात नसताना नकळत मदत करून जाते म्हणजे गुरुकृपा. आणि आपल्यावर आपल्यावर गुरुची कृपा सदैव आहे. तर स्वामी भक्तो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.